करा ताई.
वाघेश्वराच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये आजच्या जे खरोखर देशाचा आणि एकदम कुशल आणि नेतृत्व असं आदरणीय पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित झालेत. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि कार्यक्रमासाठी सर्व आलेले पाहुणे आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर, तुम्हा सर्वांचं मा प्रथमतः मांडवगण नगरीमध्ये स्वागत. की पुणे जिल्ह्यामध्ये साहेबांच्या बरोबर एक निष्ठेने एक तत्वाने राहिलेले आदरणीय बापू आणि खरोखर बापूंचं काम म्हणजे एकदम वाकण्यासारखं की काही जरी झालं तरी बापूंना फोन, पेशंट आजारी पडला बापूंना फोन, डीपी जळाली बापूंना फोन, रुग्णाचं एखादं काही झालं बापूंना फोन, आणि तेवढ्याच तत्परतेने बापू त्या ठिकाणी आपल्याला हजर होतात आणि मदत करतात. कोरोनाच्या काळामध्ये हजारो लोकांचे बिल त्या ठिकाणी बापूंनी वाचवले आणि हजारो लोक नीट झाली. त्या कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा मला सुद्धा कोरोना झाला होता, त्यावेळेस माझंच बिल दोन लाख सतरा हजार रुपये झालं होतं. तर असे हजारो पेशंट बापूंनी त्या ठिकाणी वाचवलेलं आणि भाभींनी आणि बापूंनी एवढं काम केलेलं की त्यांच्या कामाचा आढावा आणि किती गौरव करावा हे थोडंच आहे. की बापूंच्या बाबतीत सांगायचं झालं तर खरोखर एक संयमी नेता आणि आपल्या तालुक्याला एक चांगलं असं नेतृत्व मिळालेलं आहे आणि ते नेतृत्व जपायचं काम हे आता तुम्ही करायचंय आणि ते तुम्ही कराल ही मी तुम्हाकडून अपेक्षा व्यक्त करते. आणि खरोखर एक सज्जन आणि सालस माणसाला त्रास होत असतो, परंतु रामाला त्रास झाला, तुकाराम महाराजांना त्रास झाला आणि त्यामधूनच आज आपलं हे तालुक्याचे कार्यसम्राट आमदार आणि त्यांच्याबरोबर त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे आमच्या भावी ह्या सुद्धा अतिशय चांगलं काम करतात. आणि या ठिकाणी खरोखर की एक जयंत पाटील या ठिकाणी आलेले आहेत की आपल्या महाराष्ट्राचा स्वाभिमान आणि बुलंद आवाज पवार साहेब, आणि या पवार साहेबांच्या याच्यासाठी आपल्याला सगळ्यांना एक मुखाने आणि एक ह्यांनी काम करायचं आहे. आणि आज या ठिकाणी खरोखर सगळे आलेले आहेत, तरी सर्वांनी येणाऱ्या वीस तारखेला तुतारी वाजवणारा माणूस ह्याच्या पुढील बटन दाबून आपलं हे जे नेतृत्व आहे बापू खरोखर एक तालुक्याचं रत्न आहे, ह्या रत्नाला जपायचं काम आपलं आहे.
या ठिकाणी.
आणि ते वीस तारखेला बटना चिन्हापुढील बटन दाबून प्रचंड मताने विजय करायचं.